शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update आपल्या शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मागच्या दहा ते पंधरा दिवसापासून जो की मुसळधार पाऊस आपल्या महाराष्ट्रामध्ये पडला होता, तर हा पाऊस उघडल्यानंतर इथून पुढे आता कपाशी पिकाचे नियोजन कसे करावे याबद्दलची सविस्तर आणि डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कारण की पावसामुळे खूप जास्त प्रमाणात नुकसान वेगवेगळ्या भागामध्ये झालेलं आहे. तर इथून पुढे आता कापूस पीक वाचून आपण त्याचे नियोजन कशा प्रकारे करतोय याबद्दलची सविस्तर आणि डिटेल माहिती बघणार आहोत. व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो शेतकरी मित्रांनो, कारण की खूप माहिती आपण डिटेलमध्ये बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर आपण जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, पावसामुळे सगळ्यात पहिले तर सर्वात मोठे नुकसान हे खूप जास्त पातेगळ खूप जास्त प्रमाणात झालेली आहे, हा एक प्रॉब्लेम झाला आहे. दुसरा, ज्या भागामध्ये कापसाला बोंड लागली होते तिथे बोंडसड ही खूप मोठ्या प्रमाणात दिसत आहे. याच्या व्यतिरिक्त ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी साचून राहिलेले होते तिथे कापूस पीक हे पूर्णतः पिवळे पडलेले असून वाढसुद्धा खुंटलेली आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कपाशी पीक हे वाढून नाही राहिलं, म्हणजे अजूनही कपाशी पीक हे टोंगळ्यापर्यंत किंवा कमरेच्या खाली इथपर्यंतच आहे. तर आता त्याचा नियोजन कसे करावे, तर शेतकरी मित्रांनो सर्वात पहिले तर आता कोणत्याही स्टेजला जर आपला कापूस असेल तर इथून पुढे आपल्याला खताचे व्यवस्थापन करणे कपाशीला तितकेच महत्त्वाचे आहे. कारण की इथून पुढे कपाशीचे पीक हे खत दिल्याशिवाय सुधारणे हे जवळपास अशक्यच असल्यासारखे आहे. जर आपले खताचे व्यवस्थापन झाले जरी असेल तरी आपल्याला एक खताचा डोस ह्या दरम्यान आपल्याला कपाशी पिकाला देणे हे तितकेच गरजेचे आहे. कारण की पावसामुळे जे काही नुकसान झालं आहे ते सुधारण्यासाठी आपल्याला सुरुवातीला खत देणे हे महत्त्वाचे आहे. ज्यामध्ये शेतकरी मित्रांनो तीन ते चार पर्याय सांगतो आहे खताचे, त्यापैकी कोणत्याही एका खताचा आपल्याला डोस हा कापूस पिकाला द्यायचा आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, खत देताना आपल्याला वापसा येणे हे तितकेच गरजेचे आहे. जर पावसाची परिस्थिती अजूनही आपल्या भागामध्ये चालू असेल, जसं आज हा व्हिडिओ शूट करताना आपली तारीख आहे एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, काही भागामध्ये पाऊस थांबलेला आहे, काही भागामध्ये अजूनही पाऊस चालू आहे. तर हे व्यवस्थापन करताना आपल्याला फवारणीचे राव खताचे राव तर पाऊस उघडल्यानंतरच म्हणजेच वापसा आल्यानंतरच आपल्याला व्यवस्थापन हे करायचे आहे. ज्यामध्ये खत देत असताना आपल्याला सर्वप्रथम दहा सव्वीस सव्वीस एकरी एक बॅग याप्रमाणे आपल्याला खत द्यायचे आहे. जर दहा सव्वीस सव्वीस भेटले नाही तर चौदा पस्तीस चौदा हे भेटले नाही तर बारा बत्तीस सोळा या तीन खतापैकी कोणत्याही एका खताचा एकरी एक बॅगप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. यासोबत शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कपाशीची वाढ ही खूपच कमी असेल याच्यासोबत आपल्याला एकरी पंचवीस किलो युरिया याप्रमाणे आपल्याला वापरायचा आहे. जर शेतकरी मित्रांनो आपली कपाशीची वाढ व्यवस्थित असेल म्हणजे छातीपर्यंत कपाशीची वाढ झालेली आहे म्हणजे साडेचार फूट पाच फूट झाली असेल तर युरिया घ्यायची गरज नाही. याच्यासोबत आपण मग बोंड जर ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पंधरा ते वीस दरम्यान बोंड झाली असेल त्यांनी यासोबत मॅग्नेशियम सल्फेट एकरी पंचवीस किलो ह्या खतासोबत आपल्याला वापरायचा आहे. हे झालं एक. शेतकरी मित्रांनो, खत जर समजा हे तिन्ही उप उप आपल्या भागामध्ये उपलब्ध झाले नाही तर डी ए पी आणि सोबत म्युरेट ऑफ पोटॅश एकरी पंचवीस किलो याप्रमाणे सुद्धा आपण डोस हा देऊ शकतो.
शेतकरी मित्रांनो, खत दिल्यानंतर आपल्याला फवारणीचे नियोजन करणे हे तेवढेच गरजेचे आहे. फवारणीमध्ये शेतकरी मित्रांनो जर बघितले तर कापसाच्या स्टेज ह्या वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या असू शकतात, तर त्यानुसारच आपण फवारणीचे नियोजन सांगणार आहोत. सर्वात प्रथम शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये खूप जास्त प्रमाणात पाते गळ झाली आहे तर त्यामध्ये आपल्याला नवीन पाते लागण्यासाठी आपल्याला यामध्ये एका वॉटर सोल्युबलचा वापर करायचा आहे. ज्यामध्ये सर्वात प्रथम जर बघितलं तर I C L कंपनीची न्यूट्रीवन, ज्यामध्ये आठ सोळा एकोणचाळीस हा घटक आहे, म्हणजे ज्यामध्ये आठ टक्के नायट्रोजन, सोळा टक्के फॉस्फरस आणि एकोणचाळीस टक्के पोटॅश आहे. याचा शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. जर न्यूट्रीवन आपल्या भागामध्ये विडा मिळालं नाही तर याला पर्याय आपण महाधन कंपनीचे फ्लॉवरिंग स्पेशल, ज्यामध्ये नऊ सत्तावीस अठरा आणि सात पॉईंट पाच म्हणजेच नऊ टक्के नत्र, सत्तावीस टक्के फॉस्फरस आणि अठरा टक्के पोटॅश आहे आणि सात पॉईंट पाच म्हणजे सल्फरचे प्रमाण यामध्ये याचा ऐंशी ग्राम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर हा करायचा आहे. फक्त शेतकरी मित्रांनो, जर आपण महाधन कंपनीचे फ्लॉवरिंग स्पेशल वापरत असाल तर यामध्ये हा सल्फर हा घटक आहे आणि सल्फर जर आपण वापरत असाल कपाशी पिकाला तर यासोबत आपल्याला ब्ल्यू कॉपर म्हणजेच कॉपर ऑक्सिक्लोराईड असलेला घटक यासोबत वापरायचा नाही आहे. सल्फर आणि कॉपर याचं कॉम्बिनेशन हे औषधी फुटतात आणि याचा विपरीत परिणामसुद्धा झाडावर होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला वापरताना एवढी काळजी घ्यायची आहे, सल्फर आणि कॉपर कधीही लक्षात ठेवायचं आहे, वापरताना आपल्याला एकत्र मिक्स करायचे नाही आहे. यानंतर ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाते भरपूर आहे परंतु त्यांना आता पात्याचे लवकर बोंडात परिपक्व झाले पाहिजे तर त्यासाठी आपल्याला फवारणीमध्ये गायत्री परफेक्ट प्लस याचा पंधरा मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर हा करायचा आहे. गायत्री परफेक्टमुळे शेतकरी मित्रांनो काही दिवसासाठी कपाशीची वाढ थांबून पात्याचे लवकर बोंडात रूपांतर व्हायला मदत होईल, कारण की हे मायक्रोन्युट्रियन मिक्सचर फर्टिलायझर आहे आणि झाडं हिरवे पडायला सुद्धा येणे तेवढीच मदत होईल. त्याच्यानंतर आपल्याला शेतकरी मित्रांनो यासोबत आपल्याला एक बुरशीनाशकाचा वापर करताय, कारण की खूप जास्त बुरशी आता कपाशी पिकामध्ये झाली आहे. ज्यामध्ये सर्वात पहिले जर बघितलं तर काही भागामध्ये फुल चिकटून पातीगळ होताना दिसत आहे किंवा बारीक बोंडसुद्धा गळताना दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, पाऊस जर चालू असला तर फुल चिकटून पाती गळणार म्हणजेच गळणार, याला कुठलंही औषध कितीही महागडं औषध मागितलं तरी त्याला उपाय नाही. परंतु प कापूस म्हणजे पाऊस उघडल्यानंतर आपल्याला एक आपण फवारणीतून नियोजन करू शकतो. त्यामध्ये आपण बुरशीनाशकामध्ये टिल्ट, ज्यामध्ये प्रोकिकोनाझोल हा घटक आहे, याचा पंधरा ते वीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपण वापर करू शकतो. वीस मिली जर वापरले तर काही दिवसासाठी कापसाची वाढसुद्धा थांबते, म्हणजे दुहेरी काम ह्या बुरशीनाशकामुळे होते. जर टिल्ट उपलब्ध झाले नाही तर याला पर्याय आपण टाटा कंपनीचे ताकद याचा तीस ग्राम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो. त्यामध्ये घटक जर बघितला तर कॅप्टन आणि हेक्झाकोनाझोल हा कॉम्बिनेशनमध्ये आहे. शेतकरी मित्रांनो, या व्यतिरिक्त जर आपल्या कापूस पिकामध्ये बोंडसडीचा खूप जास्त प्रादुर्भाव जर दिसून येतो, ज्या भागामध्ये बोंड लागली आणि आता बोंड सडायला जर सुरुवात झाली तर, आणि तसेच काही भागामध्ये कापूसाच्या पानावर काळे ठिपकेसुद्धा आता बॅक्टेरियाचे पडताना दिसत आहे, तर त्याचेसुद्धा नियंत्रण आपल्याला याच फवारणीत करायचे आहे. ज्यामध्ये आपण बोंडसड आणि बॅक्टेरिया जे काप कापूस पिकाच्या पानावर आले त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला ब्ल्यू कॉपर, ज्यामध्ये कॉपर ऑक्सिक्लोराईड हा घटक आहे, याचा तीस ग्रॅम आणि याच्यासोबत स्ट्रेप्टोसायक्लिन दोन ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. याचा दोन्हीच्या कॉम्बिनेशनने फायदा असेल मित्रांनो की बोंडसडसुद्धा नियंत्रणात येईल आणि कापूस पिकाच्या पानावर जे काळे डॉट पडले ते सुद्धा नियंत्रणामध्ये यायला सुरुवात होईल. जर शेतकरी मित्रांनो याला जर पर्याय बघितला म्हणजे ब्ल्यू कॉपर आणि स्ट्रेप्टोसायक्लिन, तर याला आपण दुसरा पर्याय म्हणजे अदामा कंपनीचे कोस्टोडिया, ज्यामध्ये अजॅक्सिट्रोबिन अकरा पॉईंट सात पर्सेंट आणि टेबिकोनाझोल अठरा पॉईंट तीन पर्सेंट हा एस सी फॉर्म्युलेशनमध्ये आहे. याचा पंचवीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपण वापर करू शकतो. याने सुद्धा बोंडसड बोंडसड नियंत्रणात यायला मदत होईल आणि जे की बॅक्टेरियाचे डॉट कापूस पिकामध्ये आले आहेत त्याचे सुद्धा नियंत्रण व्हायला सुरुवात होईल. शेतकरी मित्रांनो, जर पाऊस चालू असला खूप जास्त तर बोंडसड ही होणारच, त्याला खरं तर पर्याय नाही, परंतु आपण ब्ल्यू कॉपर किंवा कस्टोडिया या दोनपैकी कोणतेही एक वापरले तर आपल्याला नियंत्रण व्हायला तितकीच मदत होईल. यानंतर शेतकरी मित्रांनो, रस शोषण करणाऱ्या किडीचा काही भागामध्ये प्रादुर्भाव दिसून येत आहे, ज्यामध्ये काही भागामध्ये पांढरी माशी ही खूप जास्त प्रमाणात दिसत आहे, कारण की आता सोयाबीन जवळपास खतम झाले किंवा कापणीला सुद्धा आले आहे, तर त्या इकडली पूर्ण पांढरी माशी आता कापूस पिकावरती दिसत आहे. तर याला आपण दोन ते तीन पर्याय सांगणार आहे पांढरी माशीसाठी, ज्यामध्ये सर्वात पहिले जर बघितलं तर त्यामध्ये बेस्ट ॲग्रो कंपनीचे रोनपेन, ज्यामध्ये तीन घटक पाहायला मिळतात शेतकरी मित्रांनो, याचा तीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करता आहे. रोनपेनमुळे फायदा असा होईल शेतकरी मित्रांनो की पांढऱ्या माशीचं तर नियंत्रण होईलच, पण सोबतच मावा आणि तुडतुडा याचे सुद्धा नियंत्रण या रोनपेनमुळे होईल, कारण की त्यामध्ये डायनोटिफुरान हा सुद्धा घटक आहे, त्यामुळे आपले मावा, तुडतुडे आणि पांढरे माशी याचे एकत्रित नियंत्रण या रोनपेनमुळे होईल. जर रोनफेन आपल्या भागामध्ये उपलब्ध झाले नाही तर आपण जी एस पी कंपनीचे एस एल आर पाचशे पंचवीस याचा तीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो. हे सुद्धा मिळाले नाही तर आपण पी आय याला जो अजून I I L कंपनीचे हर्क्युलस याचा तीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर हा करू शकतो. एक तर रॉनपेन घ्या किंवा एस एल आर पाचशे पंचवीस घ्या किंवा हर्क्युलस घ्या, या तिन्हीमुळे पांढरे माशीचे नियंत्रण होईल. परंतु रोनपेन घेतला तर फायदा असा होईल की याच्यासोबत आपले मावा आणि तुडतुड्याचे सुद्धा नियंत्रण होईल. ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये खूप जास्त प्रमाणात अजूनही थ्रिपचा प्रादुर्भाव दिसत असेल, सोबत मावा पण असेल, तुडतुडा पण असेल, त्यांनी घरडा केमिकल कंपनीचे पोलीस, ज्यामध्ये फिप्रोनिल चाळीस पर्सेंट आणि इमिडाक्लोप्रिड चाळीस पर्सेंट हा घटक आहे, याचा आठ ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर हा करायचा आहे. यामुळे मावा, तुडतुडे आणि थ्रिप्स याचे एकत्रित नियंत्रण या पोलीस या घटकामुळे होऊन जाईल. यानंतर शेतकरी मित्रांनो, बोंडअळीचे नियंत्रणसुद्धा आपल्याला या स्टेजला करणे तितकेच गरजेचे आहे. याच्या व्यतिरिक्त जी काही अमेरिकन काळी अळीसुद्धा कापसावर आता दिसून राहिली आहे, म्हणजे ज्यामुळे पाते पंचर अळी ज्याला काही भागामध्ये शेतकरी म्हणतात, त्यामुळे सुद्धा पातेगळ होत आहे. तर त्याचेसुद्धा नियंत्रण करण्यासाठी आपल्याला दोन ते तीन पर्याय सांगतो, त्यापैकी कोणत्याही एका अळीनाशकाचा वापर करायचा आहे. ज्यामध्ये सर्वात पहिले जर बघितलं तर याच वर्षी नवीन मार्केटमध्ये आलेलं सुमिटोमो कंपनीची मेशी, ज्यामध्ये प्रोफेनोफॉस पन्नास पर्सेंट आणि फेप्रोफॅथ्रिन पाच पर्सेंट आहे, ई सी फॉर्म्युलेशनमध्ये, याचा तीस मिली प्रति पंधरा मीटर पंपाप्रमाणे आपण वापर करू शकतो. किंवा याला पर्याय आपण इमॅमॅक्टिन बेन्झोइट पाच पर्सेंट असलेला, जे की शेवळ्या नावाने सुद्धा शेतकरी ओळखतात, याचा दहा ग्राम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो. किंवा नागार्जुना कंपनीचे प्रोफेक्स सुपर, ज्यामध्ये प्रोफेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन हा घटक आहे, याचा तीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपण वापर करू शकतो. किंवा सुमिटोमो कंपनीचे कोरको याचा तीस ग्राम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो. किंवा अदामा कंपनीचे बॅराझाईट, ज्यामध्ये सुद्धा दोन घटक पाहायला मिळतात, नोवालुरॉन प्लस इमॅमॅक्टिन, याचा तीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो. जे चार ते पाच अळीनाशक सांगितल्या शेतकरी मित्रांनो, बोंडअळी आणि अमेरिकन अळी किंवा पाती पंचर अळीसाठी या पाच पर्यायापैकी कोणत्याही एका अळीनाशकाचा तुम्ही वापर करू शकता. यानंतर शेतकरी मित्रांनो, ज्या भागामध्ये खूप जास्त प्रमाणात कपाशी ही पिवळी पडलेली दिसत आहे, म्हणजे खूप जास्त प्रमाणात पावसामुळे पिवळी पडल्या किंवा ज्या शेतकऱ्यांचा आधी खताचा डोस हा द्यायचा बाकी होता आणि पाव वरून पाऊस झाला त्यामुळे खूप जास्त प्रमाणात कपाशी पिवळी पडली, तर त्याच्यासाठी शेतकरी मित्रांनो आपल्याला यामध्ये चिलेटेड मायक्रोन्यूट्रनचा वापरसुद्धा करणे तितकेच गरजेचे आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आपण खताचा डोस हा देणार आहे त्यामुळे सुद्धा कपाशी पीक ही हिरवीच होईल, परंतु खताची क्रिया व्हायला हे कालावधी लागतो आणि तितका वेळ आता राहिलेला नाही, कारण की ऑलरेडी आता सप्टेंबर महिना एंडिंगला आला आहे आणि आता ऑक्टोबर महिना चालू होत आहे. आणि जर आपण मायक्रोन्यूट्रनचा वापर केला तर कपाशी ही पीक हे दोन ते तीन दिवसामध्ये लवकरच हिरवेगार होईल आणि हिरवे झाल्यानंतर आपली प्रकाश संश्लेषणाची क्रिया ही चांगल्या प्रकारे चालू होईल, कारण की कपाशी पीक हे पिवळे झाल्यामुळे प्रकाश संश्लेषणाची क्रिया मंदावतो आणि परिणामी पातेगळसुद्धा खूप जास्त प्रमाणामध्ये होते. त्यामुळेच आपल्या शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना यामध्ये आपल्याला चिलेटेड मायक्रोन्यूट्रनचा वापर करणे, ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कपाशीचे पीक पिवळे पडले असेल त्यांनीच वापरायचे आहे, बाकी शेतकऱ्यांना वापरायची गरज नाही. ज्यामध्ये सुद्धा तुम्हाला तीन ते चार पर्याय सांगत आहे, ज्यामध्ये आपण वरद कंपनीचे कॉम्बो याचा पंचवीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो किंवा पूर्वा केमिकल कंपनीचे चिलीमॅक्स कॉम्बी याचा तीस पंचवीस ते तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो किंवा बी एस एफ कंपनीचे लिब्रेल याचासुद्धा पंधरा लिटर पंपासाठी पंचवीस मिली प्र पंचवीस ग्रॅम याप्रमाणे वापर करू शकतो किंवा महाधन कंपनीचे चिलेटेड कॉम्बी जे चार ते पाच मायक्रोन्यूट्रन सांगितले शेतकरी मित्रांनो, चिलेटेड मायक्रो शे यामध्ये जर घटक बघितला शेतकरी मित्रांनो चिलेटेड मायक्रोन्यूट्रनमध्ये, ज्यामध्ये ferrous, manganese, zinc, copper, boron आणि मॉलिब्डेनम याचे सूक्ष्म अन्नद्रव्य जेवढे झाडाला गरजेचे आहे ह्या मायक्रोन्यूट्रनमध्ये असतात आणि हे कापूस पिकाला किंवा कोणत्याही पिकाला खूप लवकर फवारणीच्या माध्यमातून उपलब्ध होतात. त्यामुळे आपले कापूस पीक हे हिरवे पडायला मदत होते आणि हिरवे पडले की प्रकाश संश्लेषणाची क्रियासुद्धा ही चांगल्या प्रकारे होते, परिणामी पीक वाढीलासुद्धा लागते. त्या याच्या व्यतिरिक्त पातेगळसुद्धा जी पिवळे पडल्यामुळे होते त्याचेसुद्धा एकत्रित नियंत्रण होते. शेतकरी मित्रांनो, वेगवेगळ्या भागातली वेगवेगळी परिस्थिती आहे, त्यानुसार नियोजन सांगितले. आपल्या भागातील परिस्थिती ज्या पद्धतीची असेल, ज्या पद्धतीचे आपले कापूस पीक असेल त्यानुसार आपण नियोजन करू शकता. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारू शकता, कारण की कमेंटमध्ये आलेल्या प्रत्येक शेतकऱ्याला आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण महत्त्वाची वाटत असेल व्हिडिओला नक्की लाईक करा, इतर कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटमध्ये विचारा. आणि चॅनलवर जर पहिल्यांदाच आले असेल तर Agro Update या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचं आहे. धन्यवाद.